येळकोट येळकोट.
आज एकतीस मे, मातोश्री अहिल्यादेवी होळकर यांचा जन्मोत्सव. हा जन्मोत्सव संपूर्ण भारतभर एवढ्या थाटामाटात साजरा होत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव सोहळा समिती, गंगापूर रोड, प्रसाद सर्कल यापाशी त्यांनी जन्मोत्सव सोहळा साजरा केला. या जन्मोत्सव सोहळ्याची सुरुवात रक्तदान करून सर्वांनी घेतली. ज्या मातोश्रींनी हातामध्ये पिंड घेऊन, तुळशीपत्र घेऊन जे काम केलं, तेच काम या तरुण मंडळींच्या सोबतीने हे काम रक्तदानाच्या स्वरूपात केलं. या समितीचे अध्यक्ष मुंजाभाऊ ढोले आहे, त्यानंतर उपाध्यक्ष सचिन तांडे आहे, खजिनदार रामेश्वर ख- खनपटे, सचिव भागवत लिंगुळे आणि अ, संस्थापक अध्यक्ष पंढरीनाथ कोरडे साहेब. या सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी हा जन्मोत्सव सोहळा साजरा केला आणि हा जन्मोत्सव सोहळा प्रत्येक वर्षी ह्याच ठिकाणी ह्याच अ, असा भव्यदिव्य सोहळा व्हावा, अशी सर्वांनी एकजुटीने एकत्र येऊन हा सोहळा साजरा करावा. धन्यवाद. जय मल्हार, जय अहिल्या.